Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त वणी शहर तसंच परिसरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
चौदा एप्रिल रोजी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिवसाच्या पूर्वसंध्येला वणी येथील बुद्ध विहारासमोर मानवंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिनांक सात एप्रिल पासून विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचे बक्षीस, सन्मान चिन्ह वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मनोरंजनाचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम देखील संपन्न झाला. तसेच बारा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त जावेद शेख यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. दिनांक तेरा एप्रिल रोजी मानवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. रात्री बारा वाजेला बुद्धवंदना घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तेरा फूट उंचीच्या पुतळ्याचे अनावरण करून मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमात नवोदय विद्यालय परीक्षेत चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झालेले संवेद गांगुर्डे, तनिष्क वसावे, हिमांशी मेतकर, परीस चव्हाण यांचा तसेच दिल्ली येथील नेहरू विद्यापीठात रिसर्चसाठी फेलोशिप मिळालेल्या प्रतीक गांगुर्डे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच वणी शहरात सफाई कामगारांचा सत्कार यावेळी सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जयंती कमिटीच्या वतीने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या चौकाला संविधान चौक नामकरण करून त्याचे उद्घाटन संपन्न झाले. तसेच बस स्थानकासमोरील दुभाजकावर ध्वजस्तंभ उभारून ध्वजारोहण करण्यात आले. संकल्प लॉन्सच्या जगताप कुटुंबियांकडून बुद्ध विहारातील अभ्यासिकेला विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आवश्यक पंचवीस पुस्तकांचा संच भेट म्हणून देण्यात आला. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.